स्वागत आहे पुन्हा सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, रस्त्याने जात होतो, आपल्या शिवशक्ती तिकडे पार्किंग केली आहे आणि यांची ध्वज यात्रा दिसली बघा आपल्याला. देवनारायण जोधपुऱ्यासाठी यांची ध्वज यात्रा चालली आहे. हे बघा, लई मोठे मोठे ध्वज आहे. पार 1 किलोमीटरची ध्वज यात्रा आहे आणि सगळे पायी चालताय. बघा, 4 दिवसा लागून यांची ध्वज यात्रा चालते. पोलीस बंदोबस्त एकदम टाईट आहे. जसं आपण वणीगडला जातो मंडळी, पंढरपूरला जातो पायी, तसं याची ध्वज यात्रा असते. प्रत्येक जण ध्वज घेऊन चालतो. हे बघा. मंडळी, आता बघा इकडे हॉटेलला थांबलो होतो आणि बघा छास मागवली आहे आणि एक कुरकुरे. तर याच्यानेच आपण आता करून घेऊ आता. आणि आज जयपूरला पोहोचायचं आहे. भाऊ, त्यांना लोकेशन दिली का त्यांनी आपल्याला?
देणार आहे त्यांचं.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव पंकज पाटील.
पंकज पाटील आहेत भाऊ. तर भाऊ, त्यांना कॉल आला होता, त्यांनी बोलवलंय आपल्याला तिकडं. तर बघू आपण तिकडं पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर पोहोचण्याचा प्रयत्न तर करूया आपण, कारण की इकडनं 40 किलोमीटर आहे आणि भाऊ म्हणे मी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालून घेईल म्हणे, काही विषय नाही. तर आपण तर काही नाही, 40 किलोमीटर दुपारपर्यंत पोहोचून जाऊया. आणि आता वाजता आहेत 10:30 वाजता आहेत आता. तर चला, आपला नाश्ता आला आहे, चहा चाली आहे, चाय बिस्किट खाल्लं गेलं आणि एक कुरकुरे. तर काही अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावं लागेल. 20 रुपयाचे चहाचे लई भारी भाऊ. आपल्याकडे डायरेक्ट 35 ते 40 रुपयाने चहा देतो एवढंच. राजस्थानमा चहाच निघेली एक नंबर काय आहे डायरेक्ट. चला आता पिऊया आपण. काय आहे ना? फाटेल आहे. ठेवा, ठेवा, ठेवा. डिस्पोजल उत्तर बाई आपण दुसरं. ही बघा आपल्या गोविंद भाऊ त्यांची नवी रेसिपी. ते म्हणे अशी शेव टाका म्हणे याच्यात आणि तिला मिक्स करून घ्या आणि एक नंबर टेस्ट लागते मंडळी. कसं टेस्ट आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे का? आपण बघूया. एक नंबर टेस्ट आहे मंडळी, तुम्ही पण ट्राय करा कधीतरी. हे बघा, काय नाही बुवा, असं कुठं न कुठं जुगाड करणार पडत. तर मंडळी, आता निघालो तिकडनं. तर लय बेकार ऊन पडतं इकडं. राजस्थानमधलं ऊन तर तुम्हाला माहिती आहे, तसंच काहीतरी ऊन पडतंय. 38 डिग्री तापमान झालंय आता, कालचंच झालंय ते तर. बघा, आता चाललोय आपण. एक गोविंद भाऊ ते, त्यांना म्हटलं चला तुम्ही पुढं. चलो आओ. बघा, हे सती मातेचं मंदिर होतं. तर ते आता बसलो होतो मस्त. शिवशक्तीला बघा खाली पार्क करून दिली आहे. लय बेकार तडाख्याचं ऊन पडतंय भो. हे असलं उन्हामध्ये काय चालणं होईल का बरं, तुम्हीच म्हणा आता. तर हे बघा, शिवशक्ती इकडे लावली, तिला पण उन्हातच लावा लागली. आणि या साईडला बघा सगळं तलावासारखं आहे. म्हटलं चला इकडं थंडावा तरी असेल. आणि गोविंद भाऊ ते येत आहे मागे, तर म्हटलं चला आपण थोडंफार बसूया इकडं आणि त्यांचा वेट करूया म्हटलं. इथं थंडगार वातावरण आहे मस्त. असं कुठं पण ॲडजस्ट करून घ्यायचं आणि बसून घ्यायचं मंडळी, काही होत नाही. आणि आपण म्हणतो कुठं जागा भेटेल, काय भेटेल, काही एवढं टेन्शन नाही घ्यायचं, कुठं ना कुठं होऊन जातं. जर कुठं हॉटेलला तिकडं आता बसलो होतो, मोबाईल वगैरे पॉवर बँक चार्ज करून घेतलं.
जेवणाची तर व्यवस्था होऊनच गेली तिकडे. ते छाछ पिलं एक टाइम. राजस्थानमध्ये छाछला खूप महत्व आहे मंडळी, त्यांना रायता म्हणतात इकडं. आपल्याकडे छाछ पिलं तर आपल्याला सहन होत नाही, आपल्याकडे लोकांना आवडत नाही ते. लस्सी चालते आपल्याकडं, पण इकडं छाछ लई डिमांड आहे छाछची. डायरेक्ट जेवणामध्ये यांना छाछ पाहिजेलच. मग आपण मस्त छाछमध्ये शेव वगैरे टाकली आणि मग ते खाऊन घेतलं, म्हणजे एका टायमाचं आपलं झालं. आणि आपल्याला एका टायमाचं म्हणजे जास्त नाही भाऊ खर्च लागत आपल्याला, जास्त 50-60 रुपये लागतात बस, जास्त आपण खर्च करतच नाही. आणि भंडारे चालू आहेत तर मग कशाला एवढं टेन्शन घ्यायचं हो. ते पुड्या असतात मस्त, बटाट्याची भाजी असते आणि अजून काहीतरी असतं, काहीतरी असतं त्यासोबत, ते वरणसारखं काहीतरी बनवलं असतं, पण टेस्ट एक नंबर असतो त्याचा. तेच खाऊन घ्यायचं, होऊन जातं. आता बाबा रामदेवच्या भंडारीचं संपले, आपल्याला ते 15 दिवस चालले. आणि इकडे आता आपल्याला हे जात आहे आता जोधपूर याला. तर जोधपूर याला त्रिवेणी संगम पण आहे आणि तिकडं ते ध्वज घेऊन गेले आता ध्वज यात्रा, तेच गेले आता ध्वज आणि इकडं मागे अजून येतील. तर भंडाऱ्याचं असतं तर दुपारी जेवण होऊन जातं भंडाऱ्यात. रात्री पेट्रोल पंपला थांबून घ्यायचं, आसपास भंडारा राहिला तर तिकडेच जाऊन यायचं जेवणा करायला. असं काही होऊन जातं भो. अशी काही प्रकारे आपली यात्रा चालू आहे. एवढं बरं आहे की तुम्ही आपल्यासोबत जुळले आहेत आणि तुम्हाला नको तशा प्रकारचे मी तुम्हाला खूप अशा प्रकारची माहिती भेटते माझ्याकडनं. जे काही भेटते मला तुम्हाला दाखवण्या, जे काही नवनवीन मला दिसतंय मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या धर्माविषयी असो किंवा ट्रॅव्हलिंग विषयी असो, काही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ वॉचिंग करत राहा. जय महाराष्ट्र. तर चला आपण आता निघूया आपली शिवशक्ती घेऊन सन. हे सती मातेचे मंदिर होतं. जय श्री माताजी, हर हर महादेव, सती माता. बघा भाऊ, हे पायऱ्या इतके पाय वळता इतकं डायरेक्ट बेकार काम आहे भाऊ. या साईडला बघा पाणी किती पडलाय, हे बघा तुम्ही. हा गाराच सांगेल ना किती पाणी पडलाय, पण ऊन एवढं पडते नाही. असं जर ऊन पडलं ना 2च दिवसात हे सगळं सुकायला टाइम लागणार नाही. शिवशक्तीला इकडे उभं करून दिलं होतं मस्त महाराज. तर मंडळी इकडे पुढं थांबला होता. आता दुपारचे 1:30 ते 2 वाजण्यात आले आणि गोविंद भाऊला घरनं फोन आला की भाऊ म्हणे आपले आजी जी गोविंद भाऊची जी आजी होती, म्हणजे त्यांच्या वडिलांची जी आई होती ते वारले. म्हणजे त्यांची वय तरी पण 99 ते 100 क्रॉस होते मंडळी त्यांची वय. तर ते वारून गेले. तर भाऊचा कॉल आला मला की भाऊ तुम्ही कुठे आहे? थांबा मी येतो मी तिकडं. घरच्यांचा कॉल येतोय की मग सांगितलं त्यांनी, मग आता काय करावं म्हणे. मी त्यांना सांगितलं तुम्ही या म्हटलं इकडं. तर समजा जर तुम्ही तिकडे गेले तुम्हाला असं तर सुतक झालंच आहे, पण आता तुम्ही यात्रेवर आहे ना, असं पण असतं की तुम्ही यात्रेवर आहे, तुम्ही नाही जाऊ शकत. आणि जर तुम्ही गेले मग तुमची यात्रा खंडित होऊन जाणार. तुम्हाला नवीन यात्रा चालू केव्हा करता येणार? 1 ते 2 महिन्यानंतर. सुतक सगळं पित्तर पात्तर बट आपटानंतर तुमले यात्रा चालू करता येईल, बरोबर आहे की नाही मंडळी? त्यामुळे पहिले बामणले विचारल्या की असं चाली का नाही ऊन तर, आणि नाही गए तर काही विषय नाही मंडळी, कारण की आजीनी वय खूप जास्त होती. तर भाऊले म्हटलं या तुम्ही आता देखूत आपण काय आहे काही नाही. मग लावत आपण तुम्हाला घर फोन.
बोलत आपण बाबांना विचारूत काय आहे, काय नाही. जर 10-15 दिन मग होत असेल तर 10-15 दिन चालणार घर, काही विषय नाही. तेव्हा 10-15 दिन नंतर आको यात्रा चालू करा. पण जे यात्रा जर खंडित होत होईल तर मग तो मोठा प्रॉब्लेम आहे. तर भाऊ इरा ना ते, तर त्यामुळे आपण आता थांबेलेत. पण ऊन काय टाया बसू दिरा आणि मंडळी, ऊन पडीच राहणं, ऊन ना काही विषय नाही. 38 डिग्री टेम्परेचर होई जायला आता दुपारना पडे. मी चेक करत चालू, 38 डिग्री टेम्परेचर दाखवला. आणि अशी सायकल चालवणं गैर मुश्किल काम आहे मंडळी. तरी पण सायकलने हवा कमी होईल आणि दोन तीन सावा, तरी पण आपण ती माते हवा भरेले सायकलमा. देखा, अजून पण हवा कमी आहे. काय करतं ते ऊन ना असं रास, सायकलने हवा आपोआप कमी होस, कारण की वालपिनले बी थोडाफार प्रॉब्लेम आहे. त्यामुळे वालपिन आपला एक्स्ट्रा ठेरच आहे, काही विषय नाही. चला भाऊ इरा ना ते थांबूत आपण. अहो, गाडीवाला का बा माग इरा ना, काय माहिती रिवर्स मा. Sign Indian divides. चला जाऊ द्या, आपले काय करणे. मंडळी, हाय जी गाडी देखील ना तुम्ही, Sign in All India Drive. तर मंडळी, ते ऑल इंडिया फिरणार म्हणजे गाडीवर. त्या मनाचं घेऊन आत बोले, "भैया आप बहुत बढ़िया काम कर रहे हो," बोले, "हम तो गाड़ी से घूम रहे और आप तो साइकिल से घूम रहे हो," बोले, "कोई दिक्कत नहीं यार," बोले, "ऑल the best." चलो, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. तर भाऊ आपल्यासाठी दोन आम्ही तुम्हाला सांगा ना तू की गाडी का बी नाही मागे, तर ते थांबणार तरी आको मागे होणार माटेंग आको गाडी पुढे गी. असा गैरा लोक भेटतात मंडळी, कोण गाडीवर फिरस, कोण कसावर फिरस, पण आपण सायकलवर फिरानो. ती पण आपली शिवशक्तीना नशीब, ती केदारनाथ यात्राला पण जायला नाही, म्हणजे 12 ज्योतिर्लिंग शिवशक्तीना पूर्ण होई जातील. काहीतरी शिवशक्तीने मागला जन्म मा काहीतरी पुण्य करवलीन, म्हणून ती या पुण्याना भागी बनानी मंडळी. शिवशक्ती 12 ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा करा, बरोबर आहे की नाही? तर मंडळी, रस्त्याने चाललो होतो आता आणि बघा पाऊस चालू झालाय, म्हणजे पाऊस तर केव्हा चालू आहे, तर मी तर पाऊस चालूच होता आणि भाऊन ते भेटले आपल्याला. भैया जी, आपका नाम? लोकेश भाई. तर लोकेश भाऊ म्हणे चाय वगैरे पिऊन जा म्हणे, बाबा कुठं चाललाय म्हणे. तर आता चाय वगैरे घेतली इकडं, नंतर पुढे निघू इकडनं. जयपूर कितना है यहाँ से?
यहाँ से जयपुर पड़ेगा भैया 32 किलोमीटर।
32 किलोमीटर. चलो ठीक आहे. तर मंडळी, जयपूर इकडनं राहिले आता 32 किलोमीटर. आणि आपली शिवशक्ती बघा इकडे लावली आपण. हे बघा, काही नाही, तिला रेनकोट वगैरे सगळं टाकून दिलंय, पॅक करून दिली. तर अशी हॉटेल होती, इकडंच थांबलो होतो आता. चला निघूया आता, पाऊस तर काही रात्रभर थांबणार नाही, आपल्याला पोहोचायचं आहे पुढं. मंडळी, आपली सायकल तिकडे लावून घेतली आणि भैयाजी बोले की चलो आप आए हो तो खाना खा कर ही जाओ. तर आता बघा, ते त्यांच्यापासून 500 मीटर इकडे हॉटेल आहे, त्या साईडला श्री श्याम शेखावाटी फॅमिली रेस्टॉरंट, तर तिकडे चाललो आता. तर मंडळी, तिकडनं आलो आता जेवण वगैरे करून सन. तर काय दाल तडका आणि पोळ्या वगैरे खाल्ला आपण तिकडं. बिल सगळं भाऊने पे केलं आणि हाफ दाल होती, तर तिच्यामधनं आपण बाकी आणली भाऊसाठी. गोविंद भाऊ येत आहे तिकडनं, 2 किलोमीटर पुढे गेले होते. तर भाऊ म्हणे मी तिकडे जातो म्हणे घरी, त्याला घेऊन येईन म्हणे इकडे, कारण की इकडे झोपण्या आपली राहण्याची सोय होऊन गेली आहे. हे बघा, चेअर्स वगैरे नवीनच सेटअप आहे त्यांचा.
<laughs> तर चहाची टपरी आहे आता आणि सामान आपलं इकडे ठेवलंय. तर रात्री आपण इकडेच झोपून राहू मध्ये, काही विषय नाही. आपल्या राहण्याची सोय होऊन गेली. म्हटलं चला, महाकाल कृपेतून जेवणाची पण व्यवस्था होऊन गेली. भाऊ आणि ते म्हणे आता आता गोविंद भाऊसाठी घरून जेवण घेऊन आलो म्हणे गोविंद भाऊसाठी. तर ते म्हणे मंडळी, गोविंद भाऊसाठी आम्ही घरून जेवण घेऊन आलो म्हणे, त्याला पण बोलून घे म्हणे इकडं. गोविंद भाऊ ते पण येत आहे, तर आपण इकडेच थांबणार आहोत. त्यांना येऊ द्या. किसकी मूर्ति?
ये पार्वती जी.
पार्वती जी की है? गणेश जी की मूर्ति. हे बघा मंडळी, गणपती बाप्पा आले आणि गणेश जीची मूर्ती. आज तो आ गए गणेश जी. ये घर में होगी शो के लिए. हे बघा मंडळी, गणपती बाप्पाची मूर्ती.
हाँ सर जी.
ये पत्थर को क्या नाम से बोलते हैं? पत्थर का नाम क्या है?
रामनगर.
हाँ?
मकराना.
मकराना. मकरानाचा दगड येतो. हा बघा, हा दगड येतो. हे बघा, हे मकराण्याचा दगड आहे. हर हर महादेव मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी, काल रात्री आम्ही इकडेच थांबलो होतो. हे बघा, त्यांनी आपल्याला एक खाट देऊन दिली होती. इकडेच आम्ही दोघे जण झोपून गेलो होतो. कूलरची व्यवस्था करून दिली होती त्यांनी आपल्याला. इकडे लावून दिलं होतं, खुर्चीवर ठेवून दिलं होतं मस्त. तिकडे झोपलो होतो. भाऊन ते तर रात्रभर जागीच होते. तर आता इकडनं निघूया म्हटलं. तर सूर्यनारायणचे पण दर्शन झाले आपल्याला. ओम सूर्यनारायण. तर आता इकडनं 30 किलोमीटर राहिलं आहे मंडळी जयपूर. आणि भाऊला एका व्यक्तीचा कॉल आला होता जयपूरमधनं की भाऊ आमच्याकडे येऊन जा तुम्ही, काहीतरी असं पाटील म्हणून नाव आहे त्यांचं. तर ते म्हणे येऊन जा म्हणे भाऊ, दोघी येऊन जा म्हणे आमच्याकडं. तर मग आता आज जयपूर सिटीमध्ये जाऊया आपण. तर जयपूर सिटी पण कवर होऊन जाईल आपली. तर काय हवा महल वगैरे ते आहे ना ते जवळपास, ते पण पाहून घेऊ. एवढ्या सिटीमध्ये जातो तर आता आणि एवढ्या जवळ गेलो तर नाही पाहिलं तर कसं तरी वाटतं. मी फर्स्ट टाइम जेव्हा आलो होतो जयपूरकडनं, तेव्हा इकडनं UP बिहारकडनं राजस्थानमध्ये आलो होतो, डायरेक्ट गुजरात गेलो होतो नागेश्वर सोमनाथसाठी. तेव्हा पण जयपूर क्रॉस केलं होतं, म्हणजे बायपासने केलं होतं. तेव्हा काही एवढं वाटत नव्हतं की जायचं म्हटलं. आणि बाबा श्यामने पण काही बोलवलं नव्हतं. यावेळेस श्यामबाबांनी पण बोलवलंय आपल्याला. आणि ज्या दिवशी पुणे श्यामबाबांची प्रत्येक महिन्यामध्ये ती पुणे येते ना, त्या दिवशी खूप महत्त्व असतं. ज्या दिवशी दर्शन आपण श्यामबाबांचे खूप महत्त्व असतं, म्हणजे त्या दिवशी दर्शन करायला पाहिजे. त्या दिवशी आम्ही तिकडे पोहोचणार आहे. आता शनिवारी आहे ते, शनिवार का रविवार आहे, तर रविवारी आपण तिकडे पोहोचूया. बाकी आज तर तिकडेच थांबणार आपण जयपूरमधनं. आणि उद्या बघू आपण उद्याचा प्लॅन काय आहे. तर चला आता निघूया इकडनं मस्त. रात्री पाऊस पडला होता अजून, हे बघा पाऊस तर होताच. आणि यांचं बघा इकडे काम चालू आहे. भाऊन ते म्हणे आम्ही पण इकडे सगळे व्यवस्था करतो म्हणे आता. हे बघा हे ते आता <coughs> इकडे किचन ओटा बनवत आहे ते आणि इकडे सगळे हॉटेल तयार करणार आहे ते. म्हटलं चला चांगलं ते भाऊन ते रात्री त्यांनी सगळी व्यवस्था करून दिली आपली. भाऊन त्यांच्यासाठी घरून जेवण घेऊन आले ते आणि मला पण सांगत होते, जेवण करतो का, म्हटलं भाऊ झालंय माझं. तर ना आंघोळ वगैरे करण्याची तर काही व्यवस्था झाली नाही अजून इथं, तर आपण बघू पुढं पेट्रोल पंप वगैरे काही ढाबा वगैरे लागला तिकडेच आंघोळ करून घेऊ. आणि काल तर असं पण ओले झालो होतो म्हणजे काही आंघोळ करायचा विषयच येत नाही. चला आता कालचे कपडे तर मस्त सुकून गेले असतील, ओले होते सगळे सुकवायला टाकून दिले होते, तर आता सुकवले असतील ते सगळे पॅक करून सामान वगैरे घेऊ मग निघू आता इकडनं. तर मंडळी तुम्हाला तर माहिती असेल की काल आपल्या महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण भारतात गणपती बाप्पा आले, पण इकडे काही एवढा क्रेज नाही आहे. चला तुम्हाला दाखवतो. राम राम बाई. तर हे बघा गणपती बाप्पाने आपल्याला काल रात्री इकडे दर्शन दिलं होतं, आपण इकडे थांबलो होतो. हे बघा गणपती महाराज, गणपती बाप्पा मोरया. हे बघा हे मूर्तिकार इकडे शिल्पकार, तर ते म्हणे इधर गणपती जी आए बोले हमारी तरफ, बोलो दर्शन कर लो. हे बघा, हे बघा बाप्पा, गणपती बाप्पा. खूप मूर्त्या बनवल्या आहे त्यांनी. हे बघा ही कालंका माता, खूप काही मूर्त्या बनवल्या आहे मंडळी त्यांनी. आणि हे तर काहीच नाही, इकडे बघा हा जो दगड आहे ना, या दगडपासून बनतात त्या मूर्त्या. हे सगळं दगड बनवले, रात्रभर काम करत होते. ही जी बाप्पाची मूर्ती ना ही त्यांच्याकडनं बनली गेली. त्यांनी आकार तर दिला होता पण ते म्हणे बनणार नाही, कारण की जो दगड आहे ना तो एकदम नाजूक झाला आहे पाण्यात, त्यामुळे. हे बघा ही इकडे एक मूर्त्या बनवला आहे, ही लक्ष्मी मातेची मूर्ती. ही शोसाठी आपण ते तुळशीमध्ये लावतो ना. आणि इकडे बघा <coughs> हे सगळं त्यांचं सामान आहे. रात्री काम करत होते ते, पण रात्री काही शूट नाही करू शकलो. तर हे सगळं सामान ते बनवता मूर्त्या. हे काय आपल्याला काही समजत नाही बरं, पण असं काहीतरी सगळं सामान आहे. बघा मोठी मूर्ती बघा गणपती महाराज, ही बघा हिला आकार दिलाय त्यांनी आता आणि हिच्यावर काम चालू आहे त्यांचं आता. ते म्हणे उद्यापर्यंत म्हणजे एक दिवस लागतो म्हणे एक मूर्तीला, तर ते रात्रंदिवस काम करतात. त्यांना म्हटलं दिवसात किती मूर्त्या बनतात, ते म्हणे एकच मूर्ती बनते म्हणे भाऊ, काही जास्त बनत नाही. आणि हे कूलर बघा कसलं आहे, मध्ये काहीच नाही त्याच्या डायरेक्ट. वा काय जुगाड यार, एक नंबर काम आहे. हे बघा त्यांनी इकडे मूर्त्या पॅक केल्या आहे आता, गणपती महाराजांची मूर्ती पॅक करून दिली त्यांनी आता. चला मंडळी, तर बघा बॉस असतं कला आहे तर जीवन आहे. जर कला असली माणसात तर काही करू शकतो. आता भावात कला आहे, भाऊ काही शिकला नाही, भावाला विचारलं किती शिकले, नाही बोले कुछ नहीं, पढ़े पढ़े लिखे तो नहीं बोले, हम पिताजी करते थे तो उनसे सीख लिया बोले. बघा आज कला होती भाऊकडे, तर आज भाऊ एवढं मोठं काम करतोय. कलाला मरण नाही आहे भाऊ. जर कला राहिली आपला मा तो कुठे बी आपण पोट भरू शकतोस. चला आपण निघू.
मंडळी, हा जो समोर ब्रिज दिसतोय ना तुम्हाला, हा जयपूरचा बायपास ब्रिज आहे. जर आपल्याला जयपूरमध्ये नाही जायचं असतं तर आपण हा ब्रिज पकडला असता, पण आपल्याला जयपूरमध्ये जायचं आहे. आणि भाऊने आता लोकेशन टाकली मला, तर ते पाटील म्हणत होतो, मी त्या सांगत होतो तुम्हाला, ते भाऊ आहे म्हटलं, तर ते भाऊ लोकेशन टाकली, 27 किलोमीटर दूर आहे मंडळी त्यांचे लोकेशन. तर काही नाही, आपण 2 ते 3 तासात पोहोचू, पण आपले जे भाऊ आहे गोविंद भाऊ, ते संध्याकाळपर्यंत पोहोचतीलच. चला आता. आणि आपल्याला पत्रिका द्वार लागणार आहे मंडळी, जो की जयपूरचा फेमस असा दरवाजा आहे पत्रिका दरवाजा, तर तो पण तुम्हाला दाखवतो. चला, जाऊया लवकर. ही बघा, ही जी हॉटेल पाहताय ना तुम्ही, जयपूरमध्ये आता एंटर झालोय आपण आणि एक नंबर व्ह्यू आहे इथं. डायरेक्ट तुम्हाला सगळं दाखवतो बघा. रस्त्याने जात होता तो हमें भैया जी मिल गए. भैया जी, आपका नाम बताओ. शर्मा जी. तर भाऊ, पाणी तर काही भेटत नव्हतं इकडं. मध्ये चालतोय मी, सर्व्हिस त्या साईडला आहे. तो भैया जी बोले, पानी मेरे पास है, पी लो, कोई दिक्कत नहीं. तो भैया जी, धन्यवाद आपका, आपने पानी पिला दिया है. ठीक है. चला म्हणजे आता निघू. इकडनं राहिले 15 किलोमीटर जी लोकेशन होती आपली. लई बेकार ऊन पडते. वो पत्रिका द्वार कहाँ पे है भैया? पत्रिका द्वार आगे ही क्या? नहीं बता. ठीक आहे. मंडळी, राजस्थानच्या लोकांचा आहे ना वो विषय वेगळे डायरेक्ट. जर कोणी पण आले ना तर त्यांचा पाहुणचार करण्याशिवाय सोडत नाही. जसे आपले खानदेशचे लोक आहेत ना, चायशिवाय जाऊ देत नाही कोणीच, चाय पीशिने जा भाऊ. तसं हेच ना म्हणणे की चाय पीशिने जा तुम्ही, ये देता आपला दोघे. आता ते का पाहून त्या म्हणे, आपला जो की ज्यूस आहे म्हणे, ज्यूस पिले म्हणे भाऊ. भाऊ म्हटलं जाऊ द्या, ते कसं एवढं मागा म्हणलं, नुकसान करा ना म्हणतं. भाऊ, चहा भेटीन तर काही विषय नाही म्हटलं, चहा भेटीन, चहा दे का म्हणतं. दे का आधे टपरी आहे. भाऊ म्हणे चहा जाऊ दे म्हणे, उन्हा बरे काय चहा पेस मी नाही. तर भाऊ काहीतरी थंड सांगा. मी म्हणतो कोल्ड्रिंक वगैरे चालती, तर जाऊ द्या ते. चाय चलेगी भैया? चाय ले लो. चाय पिलू जाते का आले कोण आहे करा ना म्हटलं. चला, चहा पिलू जाते मस्त. पण तरी बी भाऊने आपले मान सन्मान ना की भाई, आपण इतनी दूर से यात्रा करते तो चाय पी करी जाऊ बोले. चाय पिलू जाते, काही विषय नाही. मंडळी, आपण जयपूर सिटी क्रॉस करतोय आता आणि जी लोकेशनला जायचंय ती लोकेशन राहिली इकडनं 3 किलोमीटर. रस्त्यावर उभा होता, इकडे ट्रॉफिक होती म्हणून. आणि काकांते आले आपल्याकडे, संदीप भाऊ का संदीप?
संजय कुदळे.
काकांते आले. तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन देऊन द्या. काकांते आले मागून, त्यांनी पाहिलं मागून आपलं बोललं नाही, तुम्हाला माहिती. मागून पाहत असते काय म्हणाले की भाऊ महाराष्ट्राचा आहे म्हणे, आपण पुढे जाऊन सन पाहूया म्हणे. तर काकांनी त्यांनी पाहिलं. काका, आपला
संजय कुदळे, मी पुण्यावरून आहे. मी जयपूरमध्ये जॉब करतो आता.
असं आहे का?
आणि मी साहेबांना पाहिलं सायकलीवरती सर चाललात एवढ्या लांब.
नाही हो, साहेब नाही.
मी खरंच खूप आनंद झाला मला यांना भेटून आणि खूप ग्रेट आहे खरंच.
मग, मग, मग.
महाराष्ट्राचे लोक खूप हार्ड वर्किंग आहे सर.
सरांनी डायरेक्ट पाहिलं आणि काय सांगितलं मागून की हा व्यक्ती खरंच महाराष्ट्राचाच असू शकतो म्हणे, की एवढं हार्ड काम फक्त महाराष्ट्रातच करू शकता म्हणे. बरोबर आहे की नाही?
Yes, correct.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चला, तर आपले माणसं भेटले ना भाऊ, एक गोळी तयार होऊन जाते, कारण की आपली मराठी भाषा इकडे तो कोण बोलतच नाही. तुमच्यासोबत बोललो तर खूप भारी वाटलं. चला, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय.
तर मंडळी, आता विजयद्वार आहे इकडं, तर त्या आर्मी क्वार्टर्स आहे तिकडं. तर भाऊन ते येत आहे इकडं 15 मिनिटात. तो भैया जी मिले, हम इधर बस स्टॉप पे बैठे थे. भैया जी, आपका नाम बताइए. राहुल भाई, राहुल यादव है भैया जी का नाम. तो अभी हमारी बातचीत चल रही थी, तू कहाँ से आए, महाराष्ट्र से आए, ऐसा वैसा. तर भाऊन ते येत आहे आता, तर इकडे वेट करावं लागेल आता. हे बघा, बस स्टॉप इकडं. ही बघा, आपली शिवशक्ती इकडं पार्क केली आहे आणि हे जे सगळं पाहताय तुम्ही, हे आर्मी क्वार्टर्स आहे. तर इकडं विजयद्वार म्हणून सण एक आर्मी क्वार्टर्स आहे मोठं आणि युनिटमध्ये काम करतात ते. ते आपण पंकज पाटील ते बोललं तुम्हाला, ते भामपूरचे, म्हणजे गोविंद भाऊ त्यांचं त्यांचे सासरवाड आहे. तर तिकडेच त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता, त्यांनी कॉल केला होता. आपण तर पोहोचलोय मंडळी इकडे, 2 तास झाले, जेवण वगैरे झालं आहे आपल्या इकडं. आणि रात्री आपण इकडे थांबणार आहे. तर गोविंद भाऊ ते येत आहे, 16 किलोमीटर दूर आहे, सिटीमध्ये जायते. आता आपली शिवशक्ती आता पार्क केली, सामान वगैरे उतरून घेऊ. पावसाचं वातावरण आहे. हे बघा, साईडला सगळं सिटीचा एरिया आहे आणि मध्ये ते एवढं मोठं त्यांचं डिपार्टमेंट आहे, क्वार्टर्स वगैरे त्यांना भेटलेलं. तर आज आपण इकडेच थांबणार आहे. तर मंडळी, चला, आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतो. जय महाराष्ट्र, जय खानदेश. आणि हो, इकडे गणपती बाप्पांचं आगमन पण झालं आहे, त्यांचं दर्शन पण आपल्याला इकडे झालं आहे. चला, भेटू आपण नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय खानदेश.